पाच लाखांची लाच घेताना दोन पोलीस अँटी करप्शनच्या जाळ्यात, पोलीस खात्यामध्ये खळबळ. पहा सविस्तर वृत्त. संभाव्य गुन्ह्यांमधील नाव कमी करण्यासाठी आरोपीकडून दहा लाख रुपयांची मागणी केली, त्यापैकी पाच लाख रुपये घेताना मंगळवेढा येथील दोन पोलीस कर्मचाऱ्यांना अँटी करप्शन पथकानं अटक केली आहे. यामुळे पोलीस खात्यामध्ये खळबळ माजली. मंगळवेढा पोलीस ठाण्याचे कर्मचारी महेश राजप्पा कोळी, कंदलगाव रोड सोलापूर व वैभव रामचंद्र घायाळ, गोपाळपूर तालुका पंढरपूर या दोन पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपीकडे तब्बल दहा लाखाची मागणी केलेली होती. यापैकी पाच लाख रुपयाचा पहिला हप्ता घेत असताना सोलापूर अँटी करप्शन ब्युरोने अटक केली आहे. सदरची कारवाई पोलीस उपायुक्त गिरीश सरदेशपांडे व शीतल खराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक उमेश पाटील, पोलीस निरीक्षक किशोर खाडे यांच्या पथकानं केली आहे.